नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी रेस्टॉरंटसारखी मशरूम मसाला करणार आहे. जर आजची रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून घेते. गॅसवर पाण्याने भरलेली कढई ठेवते. पाणी मी थोडंसं गरम करून घेणार आहे. आता मी पाण्यात अर्धा चमचा मीठ घालून घेते. इथे मी अडीचशे ग्रॅम मशरूम घेतलेला आहे. छान मोठे मोठे आणि फ्रेश मशरूम आहे. हे पहा, पाणीही छान गरम झालेलं आहे. आता गरम पाण्यात मशरूम घालून घेते. गरम पाण्यात घालण्याचं कारण म्हणजे मशरूमवरची माती क्लीन होते आणि मशरूम छान स्वच्छ होतात. हे पहा, सगळे मी मशरूम पाण्यात घालून घेतलेले आहे. थोडंसं चमच्याने इकडून तिकडे करते म्हणजे मिठाचं पाणी सगळ्या मशरूमला लागेल आणि मशरूम छान स्वच्छ होईल. आता मी मशरूमच्या साली काढून घेते, म्हणजे मशरूमला लागलेली थोडीफार माती असेल ती निघून जाईल. हे पहा, या पद्धतीने साली काढायच्या. आता मोठे मोठे मशरूम आहे ते मी कापून घेते. चार भागात, दोन भागात या आकारात कापून घेते, त्यामुळे एकसारखे पीस दिसतील. हे पहा, सर्व मशरूम मी कापून घेतलेले आहे. आता एका वाटीत काढून घेते आणि गार पाण्याने अजून एकदा स्वच्छ धुवून घेते. मशरूम मी वरून तर धुतलेच होते, पण आता आतूनसुद्धा मी व्यवस्थित छान धुवून घेते. आता मी एक शिमला मिरची मोठ्या आकारात किंवा चौकोनी आकारात कापून घेते. हे पहा, इथे माझी शिमला मिरची कापून झालेली आहे. आता एक कांदा चार भागात कापून घेते आणि कांद्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घेते. हे पहा, कांद्याच्या पाकळ्या मी सगळ्या वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहे. आता मी एक टोमॅटो चौकोनी आकारात कापून घेते. टोमॅटोच्या आतल्या बियांचा गर बाजूला काढायचा. अशा आकारात कापून घेतल्यामुळे भाजी खूप आकर्षक दिसते. इथे मी सहा ते सात लसूण पाकळ्या बारीक चॉप करून घेते आणि त्याचबरोबर दीड इंच अद्रक चॉप करून घेते, त्यामुळे भाजीची चव रिच होते. हे पहा, दोन्हीही छान चॉप करून घेतलेले आहे. आता एका वाटीत ठेवते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. एक चमचा साजूक तूप घालून घेते आणि कढईमध्ये चमच्याने पसरवून घेते. आता मशरूम कढईत घालून घेते. हे पहा, सर्व मशरूम मी कढईमध्ये घालून घेतलेले आहे. आता चमच्याने तुपात छान परतवून घेते. मशरूम कढईत बाजूला करते आणि उरलेल्या तुपात एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा धने पावडर घालून घेते आणि मशरूम मसाल्यात एकत्र करून घेते. गॅसची आच हाय करायची म्हणजे मशरूमला स्मोकी फ्लेवर येईल. मशरूमला पाणी सुटलं आहे आणि ह्याच पाण्यात मी भाजी करून घेणार आहे. आता मी मशरूम एका वाटीत काढून घेते. त्याच कढईत एक चमचा तेल घालते आणि तेल नॉर्मल गरम झालं की लगेचच कांदा, टोमॅटो, शिमला मिरची घालून घेते. गॅसची आच मोठीच ठेवायची आणि चमच्याने सतत हलवायचं. फक्त दोन मिनिट परतून घ्यायचं. हे पहा, छान परतलं आहे. आता एका ताटात काढून घेते. आता भाजीसाठी मसाला काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे धने, दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे मगजबी आणि चार ते पाच काजू मिक्सरला बारीक कोरडं वाटण करून घ्यायचं. आता एका वाटीत काढून घेते. आता ओलं वाटण काढून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात दोन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच अद्रक, एक कांदा रफ कापलेला, एक टोमॅटो रफ कापलेला घालून घेते आणि बारीक पेस्ट करून घेते आणि एका वाटीमध्ये वाटण काढून घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. दोन चमचे तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरे तडतडलं की खडे मसाले घालून घेते. एक तेजपत्ता, एक मोठी वेलची, एक चक्रीफूल, दोन लवंगा. आता चॉप केलेले अद्रक, लसूण, एक हिरवी मिरची घालून घेते आणि छान तेलात परतून घेते. लसणाचा रंग थोडा चेंज झाला की लगेच एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते आणि तेलात छान परतून घेते. आता अर्धा छोटा चमचा हिंग घालून घेते. आता हिंग आणि कांदा छान तेलामध्ये एकत्र करते. हे पहा, कांद्याचा रंग चेंज झाला आहे. आता दोन्हीही वाटण तेलामध्ये घालून घेते आणि दोन्हीही वाटण तेल सोडेपर्यंत परतून घेते. हे पहा, छान मी वाटण परतून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला, सर्व सुके मसाले वाटणात एकजीव करून घेते. आता वाटण ठेवलेल्या वाटीत पाणी घालून घेते आणि वाटी धुवून ते पाणी कढईत घालून घेते. आता वाटण पाण्यात एकत्र करून घेते. हे पहा, तेलामध्ये वाटण छान परतून घेतलेलं आहे. आता मी वाटणात एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेते. एक चमचा कसुरी मेथी घालून घेते. आता दोन्हीही साहित्य वाटणात एकत्र करून घेते. हे पहा, वाटणाला किती छान रंग आलेला आहे. आता मशरूम पाण्यासहित कढईत घालून घेते आणि मसाल्यात एकत्र करून घेते. आता मी अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेते आणि भाजीत एकत्र करते. आता एक चमचा मीठ घालून घेते. मीठ चवीनुसार घाला. मीठ घा मसाल्यात एकत्र करून घेते आणि झाकण ठेवते आणि पाच ते सात मिनिट मशरूम आणि मसाला शिजवून घेते. आता झाकण काढते आणि दोन चमचे फ्रेश क्रीम घालून घेते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि मशरूममध्ये एकत्र करते. आता लास्ट फ्राय केलेला कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो घालून घेते. मशरूममध्ये एकत्र करते. हे पहा, इथे आपली मशरूम मसाला भाजी तयार झाली आहे. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. आता मी मशरूम मसाला गरमागरम तंदूर रोटीसोबत आणि जिरा राईससोबत सर्व करते. आता सांगा मंडळी, घरीच तुम्हाला अशी रेस्टॉरंटसारखी रेसिपी भेटली तर तुम्ही रेस्टॉरंटला जासाल?
बघूनच तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित होणार ना? आजची मशरूम मसाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.